M H एकवीस जालना लाईव्ह मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी जी प प्राथमिक शाळा अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे आज पहिलीमधील मुलांना व मुलींना गणवेश वाटप, पुस्तक, बूट, चप्पल यांचे वाटप करण्यात आले. सविस्तर वृत्त असे की आज सोळा जून पंचवीस रोजी जी प्राथमिक शाळा अनवा येथे सकाळी शाळेमध्ये पहिलीमधील मुले व मुली यांना गणवेश, पुस्तके व बूट मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. त्यावेळी शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य तसेच ग्रामपंचायत अनवा येथील सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या हस्ते मुलांना गणवेश, पुस्तके व बूट यांचे वितरण करण्यात आले. त्यावेळी मुख्याध्यापक यांनी सर्व मान्यवरांचे शाल, श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले आणि शेवटी सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. त्यावेळी सरपंच पुंजाजी सेठ सोनवणे, उपसरपंच गोविंद वडगावकर, शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सचिव इत्यादी कार्यक्रमास हजर होते. त्यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री बाहेकर सर यांनी सर्वांचे आभार मानून सर्व शिक्षक वर्ग कर्मचारी उपस्थित असल्यामुळे
श्री पुंजाजी सोनवणे यांचं सुद्धा मी शब्दसुमनाने स्वागत करतो. त्यानंतर आपल्या गावचे उपसरपंच माननीय श्री गोविंद वडगावकर यांचं सुद्धा मी शब्दसुमनाने स्वागत करतो. त्यानंतर आपल्या कार्यक्रमात उपस्थित लागलेले प्रमुख पाहुणे मुठे दादा, राहुल काळेभाऊ, योगेश वडगावकर, आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिवाजी सोनवणे, उप उपाध्यक्ष अनिल सुरडकर, शिक्षण तज्ज्ञ अनिल सुरडकर, शिक्षण तज्ज्ञ कैलासभाऊ हजारे आणि या प्रमुख इतर सुद्धा आमच्या स्वयंपाकी अन्नपूर्णा आजी, त्यानंतर आमच्या शाळेतील शिक्षिका आणि शिक्षक तसेच सर्व विद्यार्थी मित्र, या सर्वांचे मी पुन्हा एकदा शब्द सुमनाने स्वागत करतो.
मुलांना सर्व गणवेशाचे व्यवस्थित वाटप करण्यात आले.
आणि आजच्या थोडक्यात जास्त वेळ न घालता होता आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगायची म्हणजे आज आपण आपल्या शाळेमध्ये पहिलीच्या विद्यार्थ्याचे नवीन प्रवेश नवीन प्रवेश घेतलेले आहेत. त्यानिमित्तानं सर्वच विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, पुस्तक वाटप आणि बूट आता येणार समजा दोन दिवसात, तर आपण बूट, सॉक्स सर्व सर्वांना सर्व सुविधांचा लाभ देणार आहे. तर त्यानिमित्तानं आजच्या दिवशीचं निमित्त म्हणजे आपल्या पहिलीच्या मुलांचे प्रवेश आणि स्वागत हे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करणार आहोत. त्या त्यापूर्वी मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून.